Pink Petal Curious Kids pre primary C B S E pattern. बनवा सर्वोत्तम भविष्य तुमच्या मुलांसाठी. वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी प्रवेश प्रक्रिया सुरू. Pre primary, nursery, L K G, U K G आणि academy class first to fourth. आमची वैशिष्ट्ये: सुधारित कौशल्य, दर्जेदार शिक्षण, परस्पर संवादी वातावरण, सुधारित ग्रेड, पूर्वतयारी मंथन परीक्षा आणि ऑलिम्पियाड परीक्षा, पालक उपक्रम, स्पर्धा घेणे, मैदानी खेळ, मजेदार उपक्रम. प्रवेशासाठी संपर्क मिस जुलेखा सय्यद, मोबाईल नंबर शहात्तर वीस एकोणपन्नास एकोणचाळीस एकोणीस, चौऱ्याऐंशी शेहेचाळीस झिरो नऊ एकोणचाळीस एकोणीस. Pink Petal Curious Kids pre primary C B S E pattern, Swami Samarth residency, Samarth मंदिरा पाठीमागे, स्वामी समर्थ नगर, कर्जत.
अतिवृष्टीमुळे विदर्भात आणि मराठवाड्यात, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांचे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत. त्यांना मदत करणं हे आपलं कर्तव्य आहे. म्हणून आम्ही हशु हशु आडवाणी विद्यार्थ्यांच्या आणि शिक्षकांच्या मदतीने आज प्रचार फेरी या ठिकाणी काढलेली आहे. सर्व नागरिकांना, व्यापाऱ्यांना मी नम्र विनंती करतो, या ठिकाणी येऊन आपण मदत करावी.
राशीनमध्ये आलेले, राशीनच्या बाजारला आले सर्व आजूबाजूचे सर्व शेतकरी बांधव, व्यापारी बांधव, सर्वसामान्य नागरिक आणि सगळ्यांना आम्ही जाहीर विनंती करत आहोत की आपल्या महाराष्ट्रामध्ये अतिशय खूप पाऊस झाल्यामुळं महाराष्ट्रामध्ये अनेक शेतकऱ्यांची जमीन वाहून गेल्या, अनेक शेतकऱ्यांचे जनावर वाहून गेले, अनेक शेतकऱ्यांचे घरं पडलेत, घरं वाहून गेलेत आणि अनेक लोक आज उपाशी मरत आहेत. कितीतरी मौत झाले आहेत, कितीतरी माणसं आज दवाखान्यामध्ये आहेत. त्या लोकांना मदत देण्यासाठी आपण आता महाराष्ट्रामध्ये सगळ्यात प्रथम राशीनमध्ये आपण हे सुरू केलं आहे. त्यासाठी आपण आपल्या खुशीने या बॉक्समध्ये काय पैसे टाका ते पैसे टाका. तुमचे दिलेले पैसे हे दान पवित्र दान आहे, हे चांगल्या कामाला पैसे जाणार आहे. म्हणून मला सगळ्या व्यापाऱ्याला, सर्व लोकांना, मुलांना, विद्यार्थ्यांना सर्वांना विनंती आहे, टेम्पोवाले वगैरे सगळे पोलिसाला हातात द्या तुम्ही, तिथं काहीतरी शंभर रुपये टाका, दहा रुपये टाका, आपली मदत जाऊ द्या आणि पुण्याच्या वाटेकरी पुण्यामध्ये मानकरी व्हा. सर्व सामान्य लोकांना माझी विनंती आहे, या पुण्याचे मानकरी व्हा, या बॉक्समध्ये पैसे टाका. हे सर्व झालेल्या राशीची रक्कम आपण हे तालुक्याचे तहसीलदार, बिराजदार यांना बोलून दुपारी त्याच्या ताब्यात देणार आहे. आता या ठिकाणी महाराष्ट्राचे सभापती विधान परिषदचे श्री राम शिंदे साहेब अर्धा तासामध्ये या ठिकाणी येणार आहे, ते सुद्धा यामध्ये निधी टाकणार आहे. पण माझ्या सर्व शेतकरी बांधवाला विनंती आहे, आपण खुशीने पैसे या ठिकाणी टाका. आपले पैसे पवित्र दान आहे. जगदंबा देवीची यात्रा चालू आहे, राशीनमध्ये नवरात्र चालू आहे, आज आठवी माळ आहे. या माळामध्ये आपण पवित्र दान करा आणि पुण्याचे वाटेकरी व्हा. सर्वांना माझी नम्र विनंती आहे, या दानामध्ये भाग घ्या आणि पुण्याचे वाटेकरी व्हा. आई जगदंबा आपलं कल्याण केल्याशिवाय राहणार नाही.
परिसरात असलेल्या सर्व ग्रामस्थांना आणि व्यापारी बंधूंना नम्र विनंती करत आहोत.
भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते माननीय अल्लाउद्दीन काजी आणि मी शिवदास शेट्टी, माजी सरपंच राशीन, आमच्या दोघांच्या संकल्पनेतून आणि हशू आडवाणीचे विद्यार्थी आणि शिक्षक वर्ग यांच्या सहकार्याने आज या ठिकाणी आपण ही मदत फेरी काढलेली आहे. मित्रांनो, आपण रोज पेपर वाचतो, टीव्हीला पाहतो, महाराष्ट्रामध्ये विशेषतः विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये प्रचंड अतिवृष्टी झालेली आहे. लोकांचे संसार ते संसार उद्ध्वस्त झालेले आहेत, जमिनी वाहून गेलेल्या आहेत, पशुधन वाहून गेलेलं आहे, प्रचंड प्रकारचं नुकसान झालेलं आहे, घरदार पडलेली आहेत, लोकांना लोकांच्या पोटात अन्नाचा कण देखील नाही. अशा वेळेस त्यांना मदत करणं हे आपलं नैतिक कर्तव्य आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी आज आपल्या सर्वांना नम्र विनंती करतो, आपल्या सर्वांना नम्र विनंती करत आहोत, आपल्या यथाशक्तीने, आपल्या इच्छेने जी काय आपल्या मदत करायची असेल, या ठिकाणी बॉक्स ठेवलेला आहे, बॉक्स मध्ये आणून पैसे टाका. आपल्याला नम्र विनंती आहे. प्रपंचामध्ये, संसारामध्ये आपले हजारो रुपये रोज खर्च होत असतात, त्यातला थोडासा वाटा पूर्ण फुलाची पाकळी म्हणून आपण या बॉक्स मध्ये आणून टाकावेत. ही मदत, गोळा झालेली मदत तहसीलदार मार्फत डायरेक्ट मुख्यमंत्री फंडात जमा होणार आहे. जी लेकरं उपाशी मरतायत मराठवाड्यात आणि विदर्भात, जी लोक उपाशी मरतायत त्यांना ही मदत जाणार आहे. कृपा करून ही लेकरं आपलीच लेकरं आहेत, ही लोक आपलेच आहेत, त्यांना मदत करणं हे आपलं कर्तव्य आहे. नुसते आजूबाजूला उभं राहून तोंड पाहू नका. हॉटेलमध्ये गेलो तर पाच पन्नास रुपये, पन्नास रुपयाला मिसळ आहे, पन्नास शंभर रुपये हॉटेलमध्ये जातात. आपल्या यथाशक्तीनुसार आपण या ठिकाणी मदत करणं आपलं कर्तव्य आहे. कृपा करून सर्व परिसरातल्या व्यापाऱ्यांना नम्र विनंती आहे, व्यापाऱ्यांना नम्र विनंती आहे, कृपा करून आपण या ठिकाणी मदत करा. मग ते लांब तोंड बघू नका, आमची चेष्टा करू नका. ही मदत त्या जी लेकरं बाळ आज उपाशी मरत आहेत मराठवाड्यातली, विदर्भातली, त्यांच्यापर्यंत पोहोचणार आहे. कृपा करून हे आमच्या घरातलं काम नाही, आमच्या कुटुंबासाठी आम्ही मागत नाही. ही मदत विदर्भात आणि मराठवाड्यात.